की यापूर्वी या जिल्ह्यामध्ये महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेमध्ये भाजपचं बहुमत होतं आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये बहुतेक नगरपालिका आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा बहुमत होतं. आणि म्हणून आजच्या या परिस्थितीला आम्ही ह्या सगळ्या जिल्हा परिषदच्या जागा, पंचायत समितीच्या जागा, नगरपालिकेच्या जागा आणि महानगरपालिकेच्या जागा आम्ही स्वतंत्र लढणार आणि त्याच्यासाठी आम्ही सज्ज आहोत. नाही, महायुतीनं लढणारच, परंतु समजा महायुतीची माणसं जर म्हणत असतील तर त्यांनाही सोबत घेऊ. पण पूर्वीची परिस्थिती मी आपल्याला सांगितली की जिल्ह्यामध्ये भाजपचं बहुमत होतं. आता त्याचाही विचार करून आपल्याला निर्णय घ्यावा लागेल ना निवडणुकीमध्ये. ते कार्यकर्त्यांची अपेक्षा असतात, कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे. त्याचा विचार करून आपण महायुतीतले आमचे जे घटक पक्ष आहेत त्यांनाही सोबत घेऊ.
स्वबळाचा निर्णय आहे का?
स्वबळाचा निर्णय आमचे श्रेष्ठी त्या त्या वेळेला घेतील, पण आमची तयारी आहे स्वबळावर लढायची, नाही म्हणूनही नाही. आणि त्यांनी जर आदेश दिला महायुती येऊन सोबत लढा, ती तयारी करावी लागेल आपल्याला.
जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये सर.